शिवसेनेचे प्रवक्ते आणि शिवप्रहार संघटनेचे संस्थापक संजीव भोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरात दोन दिवसीय शिवजयंती उत्सव घेण्यात आला. पहिल्या दिवशी संगीत सम्राट फेम शिवशाहीर रामानंद उगले आणि सहकाऱ्यांनी सादर केलेल्या शाहिरी शिवदर्शन कार्यक्रमानं उपस्थितांची मनं जिंकली.
शिवनेरीवर बाळ जन्मला बहुजनाच्या रक्षणाला. शिवनेरीवर बाळ जन्मला बहुजनाच्या रक्षणाला. आओ साहेब बोलू लागला. छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले त्यावेळेस जिजाऊ मासाहेबांना आओ साहेब असे हाक मारायचे. आमचं आताच पोरग जन्माला आलं तर आईला म्हणतोय मम्मी आणि बाबाला म्हणतोय पप्पा, बसा मारत गप्पा. कसा शिवराजा जन्माला यायचा? म्हणून संस्कार देणाऱ्या आईची आज आम्हाला गरज आहे. म्हणून आओ साहेब बोलू लागला, आओ साहेब बोलू लागला, कृपाई शहाजी राजाची.
माझ्या राजाची हो शिवगीतातली गाईन, माझ्या राजाची हो शिवगीतातली गाईन, माझ्या राजाची.
राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे, राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे,
माझ्या राजाची हो शिवगीतातली गाईन, माझ्या राजाची हो शिवगीतातली गाईन, माझ्या राजाची.
तुडू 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 बाळ चालला, गुडघ्याने तो रांगू लागला. तुडू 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 रांगू लागला, गुडघ्याने तो रांगू लागला. आओ साहेब बोलू लागला, आओ साहेब बोलू लागला, कृपाई शहाजी राजाची.
गीतांजली गाईन माझ्या राजाची.
हो, राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे,
राष्ट्रपुरुष हे शिवप्रभू राजे, गीतांजली गाईन माझ्या राजाची हो, शिवगीतांजली गाईन माझ्या राजाची हो.
उत्सवाचं उद्घाटन शिवसेना प्रवक्ते संजीव भोर पाटील, नगरसेवक बाळासाहेब पवार, प्राचार्य एम एम तांबे, नगरसेवक दिलीप सातपुते, प्राध्यापक सीताराम काकडे, जालिंदर बोर्डे, सुभाषराव कराळे, राजेंद्र चोभे, आशाताई साठे, पद्माताई गांगर्डे, जयश्रीताई कुटे आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमात शाहीर रामानंद उगले यांनी सादर केलेला शिवरायांचा पोवाडा, बाजीप्रभूंचा पोवाडा, आम्ही जिजाऊचे लेकी या गीतांनी उपस्थित शिवप्रेमींनी भरभरून दाद मिळवली.
शहरात शिवप्रहार संघटनेच्या वतीने मागील एकोणीस वर्षापासून शिवजयंती उत्सवाचं दरवर्षी भव्य स्वरूपात आयोजन केलं जातं. या वर्षीचं हे एकोणीसावं वर्ष आहे आणि या ठिकाणी अनेक नामवंत शाहीर कलाकार यापूर्वी येऊन गेलेले आहेत. या वर्षीचा शिवजयंती उत्सव हा दोन दिवसाचा आहे. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रख्यात शिवशाहीर युवा शाहीर रामानंद उगले यांचा शाहिरी शिवदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी नगरकरांकडून, शिवप्रेमींकडून या उत्सवाला भरू भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळतो आणि ही परंपरा या पुढेही कायम चालू राहील यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी कायम प्रयत्नशील असतात. अतिशय नेटकं आयोजन या उत्सवाचं आम्ही या ठिकाणी करतो. शिवछत्रपतींचा जन्मोत्सव हा उत्साहात, जल्लोषात आणि तेवढाच विचारांची पेरणी करणारा असावा असं आमचं धोरण कायम राहिलेलं आहे. या प्रत्येक कार्यक्रमातून शिव शिवाजी महाराजांचे जे खरे विचार आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. नगरकरांनी यावर्षी या शिवजयंतीत शिवजयंती उत्सवाला भरभरून साथ द्यावी, पाठबळ द्यावं असं आवाहन करतो आणि सर्व तमाम शिवप्रेमींना शिवजयंती उत्सवाच्या शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय शिवराय.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राम झेणे पाटील, आदिनाथ चंद्रे, संदीप संसारे, संदीप सायंबर, प्रशांत लवांडे, गोरख आढाव, संतोष घोलप, दीपक शिंदे आदी परिश्रम घेत आहेत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.